हाय, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस तुमचा सुखासमाधानाचा, आरोग्याचा आणि चांगला जावो ही स्वामींच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर पूजा वगैरे पण मांडायची आहे आणि आज खूप स्पेशल दिवस आहे. रिया येते आहे आज, तिचं परतमूळ म्हणू शकतो आपण मराठीमध्ये, तर ते येणार आहे आणि पगफेरा, त्यांच्यामध्ये पगफेरा म्हणतात. लग्नानंतर एकदा एक एकदा जे येतात ना तेव्हा त्याला पगफेरा म्हणतात. तेव्हा त्यांच्यामध्ये सासू सासरे, ननद, मिस्टर आणि ती असे पाच जण येणार आहे त्यांच्या घरून. आणि आता माझं सगळं काम आवरले, जेवण वगैरे बनवायचं आहे, तर आंटी बनवत आहे आणि रियाच्या आत्या आलेल्या आहे पंजाबवरून, तर त्या पण आहे आलेल्या आहे इथं. तर त्या दोघीजणी स्वयंपाक करताय. माझं सगळं घरातलं आवरायचं काम चालू होतं, त्यामुळे मला लवकर काय जायला जमलं नाही. आता माझं सगळं आवरले, पण पूजा मांडायची राहिली आहे, थोडेसे भांडे राहिले, पण आता ते मी ठेवणार आहे तसेच, का करीन संध्याकाळी, कारण की त्यांना ते निघाले तिथून आणि त्यांना थोडंसं पॅकिंग वगैरे पण करायचं आहे, कारण की कपडे वगैरे द्यावं लागतात पहिल्यांदा येणार म्हटल्यावरती. सासूला, सासऱ्यांना, नवऱ्याला, परत नंदाला, असे सगळ्यांना पाच जणांना कपडे करायचे. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत मिठाई वगैरे पण द्यायचे, तर ती सगळी तयारी करायची आहे. जेवण पण बनवत आहे आंटी. तर मी चालली आता वरती. तुम्हाला पण या व्हिडिओमध्ये रियाचं फर्स्ट लुक लग्नानंतरचं कसं दिसतीये हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया आता वरती गेल्यानंतर. हे बघा, आता मी वरती आली आहे. इथं अंकल आहे. अंकल हाय करो, हाय बोलो, हाय हाय बोलो बुवाजी, हाय.
हाय.
हे बघा बुवा आहे ना, याला काय बोलतात, उलन,
भूल भूल।
उल उलनचं स्वेटर बनवत आहे.
ऑर्डर से बनाना तो बोलो, उसको बना के देंगे.
ऑर्डर दे पाहिजे असेल तुम्हाला कोणाला स्वेटर, परत अजून काय काय,
स्वेटर क्रोशिया का और दूसरा शॉल ओढ़ने का, हाँ, कोटी बनाने का पूरे, हाँ चादर भी बनाते हैं पूरे बाजू का.
शॉल, परत चद्दर, चद्दर, हे सगळं हँडमेड बनवतात बरं का आत्या. तर आता आहे ना, हे बघा,
क्रोशिया क्रोशिया का कुशन कवर बनाएंगे, सोफे का बैक कवर बनाएंगे, सब बनाते
हाँ हाँ, अरे बाप रे, सब आता है आपको?
हैं.
अरे बाप रे, ऑलराउंडर आहे बुवाजी.
और
हां बघा आता ना सगळं स्वयंपाक वगैरे झालंय आणि बुवाजी बसलेत बाहेर, आत्या बसलेत बाहेर. तर त्यांचं चालू आहे आता स्वेटर बनवत आहेत इथं पुढून बटनवाला.
हाँ, तो पैंट के साथ लड़की लोग पहनते हैं ना, टॉप पहनते हैं ना, वैसे वाला भी बनाते हैं पैंट के साथ पहनने के लिए.
हाँ बाप ये पायपोच वगैरह सब.
सब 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 बना.
अरे बापरे, अच्छा आहे.
हाँ.
किती फास्ट करताय, तुम्हाला मी बॅकच्या कॅमेऱ्यानं दाखवते. अरे बापरे, किती फास्ट करताय तुम्ही आत्या. Wow, so nice.
कितना फास्ट! मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है, किधर से किधर चल रहा है, किधर से किधर चल रहा है. <laughs> वाह, सो नाईस. बसल्या बसल्या आत्याचं चालू आहे. अं, सगळं करतात ते, अं, सोफाचं कवर वगैरे, परत टी व्हीचं पण कवर वगैरे ना, पिलो कवर, पायपोच सगळं येतं त्यांना हँडमेड एकदम.
पिल्लो का कवर भी बना. थाल पोत बनाना ढकने के लिए, ऐसे पूजा के लिए थाली ढकने के लिए बनते हैं बहुत
मैं लेके आई थी डेढ़ सौ रुपए के एक.
एक.
हाँ, अरे भले भले भले.
बल्ले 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 बल्ले.
<laughs> मैं आप मैंने आपका नंबर लिया है ना, अभी मैं आपको कॉल करेगी.
पचास रुपये का भी नहीं उसमें लगा. हाँ
आप पंजाब जाएंगे ना तो मुझे कुरियर कर देना उधर से.
हाँ, कोई नहीं.
मैं कुरियर का भी पैसा दे देगी, खाली बना के बनाने का भी पैसा ले लो हिसाब से. हाँ बुआ जी, मुझे बना के दे दो.
और वूल वूल का भी, हाँ वूल का पैसा नहीं, तुमको अगर बिकेगा ना, मैं इसको थाल पोत बना बना के देंगे.
हाँ हाँ
तुम बोल रही डेढ़ सौ का इधर में खरीद, कितना साइज का था?
हाँ हाँ, इतना ऐसा गोल वाला.
इतना बस इत, इतना ही साइज का, ठीक है.
हाँ.
वो डेढ़ सौ रुपया बोल रहा है, हमको तुम एक सौ बीस रुपया देगी तब भी हमको कोई बात नहीं.
अरे बाप रे,
तुमको उसमें जो कमाना कमाते रहना, हम बना के एक साथ भेज देंगे, बड़ा साइज छोटा साइज.
आप जाएंगे ना अपने घर से होगा ना कुछ तो बनाए के बनाए वाला, मुझे फोटो भेज दो, मैं वीडियो में डाल देगी और जिसका जिसको लेना है वो लेके.
ना बहुत बहुत बनाया. हाँ, बच्चों के फ्राक, तुम्हारी जैसी लड़की है ना.
फ्रॉक भी?
हाँ, मेरा फोन चक्की
अरे बाप रे, बुआ जी बहुत सारा काम करते बाबा.
अच्छा देखिए तो अंदर भी ऐसे देख रहे.
तर चला आपण आता आंटी बघू काय करताय. आंटीला भेटू थोडं.
हाँ
आंटी काय करताय?
हाँ, क्या करती है? देखो बर्तन निकाल रही.
हे बघा आंटी बसल्या इथं.
कौन?
कसं वाटतंय आंटी? आज रिया येणार आहे आपल्या घरी पहिल्यांदा लग्न करून.
हम्म, अच्छा, व्लॉगिंग कर रही. <laughs> खूप छान, खूप खुशी वाटतं.
हा, आज येणार आहेत पगफेरा. आज आहे रियाचं पगफेरा आणि इथं चालू आहे स्वयंपाक.
हम्म.
तर तुम्ही पण भेटा रियाला. आज रियाचा नवीन लुक बघायला भेटणार सगळ्यांना, हा ना आंटी?
हम्म.
आम्ही सगळे आज लय खुश आहे.
खुश.
तर चला भेटूया नंतर. आणि हे दाखवायचंच राहिलं, हे बघा याच्यामध्ये सगळे चॉकलेट, कॅडबरी, परत अजून काय काय सगळं चिप्स वगैरे, मखाना, हे सगळं पॅक करून ठेवले. हे तिला द्यायचंय आल्यानंतर. बघा मी असं ताट सजवलंय, मिठाई वगैरे घेतलंय, गंध अक्षदा सगळं घेतलंय. तर त्यांना दोघांना ओवाळायचं, औक्षण वगैरे करू आणि मग एंट्री करून घ्यायची. तर आता फायनली आलेले आहेत बरं का. बघा आलेले आहेत, काहीतरी चालू आहे पाठीमागे आणि प्रांजल ब्लॉग बनवतीये. खुर्चीवर जा, खुर्चीवर जा.
Welcome.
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 अरे बापरे, दुल्हन को तैयार कर रहे.
Welcome.
फिर फोटो खींचेगी, उसका ब्लॉगिंग होगा.
ये ये.
अरे बाप रे बाप, ब्लॉगिंग है. हट हो साइड.
गेली.
अरे बापरे, काय करते काय माहिती. ए बाई, चल ना रिया.
कौन? रिया, आ जल्दी.
तयार हो रही, तयार होती बाबा.
मैं लिपस्टिक विपस्टिक लगाती होगी. लिपस्टिक तैयार हो रही.
त्यांना मग खाली कर ना बाबू मोबाईल. चलो चलो चलो, थांब थांब थांब, करता कसं बरं. वरती कर ना, त्यांना दाखव ना.
Welcome.
Welcome.
नहीं नहीं.
तेल.
Hi.
Good afternoon.
Good afternoon, welcome, welcome.
Thank you भाभी.
Kavita Kavita कहती रिया.
शूज निकालने हैं क्या?
Kavita कहती मैं ऐसा welcome करेंगी उसका. करो, मैं क्या, आरती उतारो.
मम्मी, तेल.
हाँ बच्चा, तेल.
सर्व का तेल है.
Welcome.
ठीक है, तू किधर? हाँ, मैं ठीक।
Welcome.
बैठो बैठो बैठो, तुझे बैठो.
ठीक ठाक पहुंच गए?
और सुनाओ.
बैठो.
ਕਿੱਦਾਂ?
Just.
ਹਾਂਜੀ, ਵਧੀਆ। ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ? ਠੀਕ क्या?
बस बस बस
क्या?
क्या?
याद नहीं आई ना?
हाँ, याद नहीं आई, याद नहीं आई.
हाँ,
ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਠੀਕ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਕਿੱਦਾਂ?
बैठ बैठ, तू बैठ, हुण तू मेहमान.
नहीं, मैं
बैठ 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 जा रिया.
पूरा वीडियो वीडियो निकाल रही है.
आत्ताच गेले रिया. अं, खूप छान वाटलं, आली होती. तर अं, आता मला पूजा करायची आहे. अं, पूजा करायची राहून गेलो होतो. आता संध्याकाळचे सात वाजायला आले, टायमच नाही भेटला. <clears throat> तर म्हटलं चला आता पूजा करूया. आणि ती जाताना ब्लॉग काय घेतला नाही, कारण की सगळे इमोशनल झाले होते आणि कोण ब्लॉग घेणार, त्यामुळे मग मी तो ब्लॉग काही काढला नाही. आणि प्रांजलने जो काढला आहे ब्लॉग तो फक्त अं, पूर्ण असाच काढला आहे. त्यानंतर जेवण वगैरे सगळं काही चालू होतं, त्यामुळे मग काय ब्लॉग काढायला जमले नाही, कारण की सगळेजण कम्फर्टेबल नसतात ब्लॉगमध्ये येण्यासाठी. तर अं, असा काय आजचा ब्लॉग होता. तर चला मी आता पूजा वगैरे मांडून घेते आणि स्वयंपाक वगैरे करते. तर अं, चला भेटूया आपण नंतर.